नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, तर आज नाटक आहे परिवर्तनचं आणि आता मी आलेलो आहे नाट्यगृहामध्ये आणि आता स्टेज वगैरे चालू आहे आणि आर्टिस्ट वगैरे पण तयारी करताय. तर 8 वाजता नाटक आहे. आज बघूया आजचं नाटक कसं आहे. चला मग. आणि हे आजचं नाटक आहे मी व्हाईस मी असं नाटक आहे. आणि हे बघा, आज असं असं काही आहे आज. आणि आता हे स्टेज वगैरे लावताय, तर थोडा वेळ लागणारच आणि 8 वाजता नाटक चालू होईल. आता 7:45 वगैरे झालेलं आहे मित्रांनो. आता स्टेज वगैरे लावणं झालेलं आहे आणि थोड्या वेळात प्रेक्षक वगैरे थोड्या वेळात एंट्री करतील आणि बघूया आजचं नाटक कसं आहे मग. आणि मी रात्री वगैरे बाहेर जाणार आहे एका ठिकाणी. चला मग. एंट्री वगैरे चालू झालेली, मी एंट्रीवर उभा आहे आणि आता प्रेक्षक वगैरे येत आहे. 8 वाजलेले आहे.
सगळ्यात जवळची व्यक्ती.
एक मिनिट, एक मिनिट, तुझ्या केसमध्ये म्हणजे तुला?
हो हो सर, हीच माझी डिमांड आहे. मी तुमची हत्या करायला तयार आहे, पण
अभिषेक खडकर, प्रकाश योजना अमोघ फडके, रंगभूषा राजेश परब, वेशभूषा तृषा.
सावरकर आणि प्रबोधनकार यांच्यामधून विस्तव देखील जात नाही. हे समजा आत आले, त्या दोघांमध्ये भांडणं सुरू झाली, प्रकरण हाणामारीवर गेलं तर कोण भरून काढणार आहे नुकसान महाराष्ट्राचं?
भाई आजार खरे काका नाही का तुम्हाला आहे?
तुला ना मी आता नवीन आहे. आहे ते विश्व खोटं आहे असं सांगून जीव घेऊ का मी त्यांचा?
काय हरकत आहे? हरकत मरण या गोष्टीकडे तुम्ही लोक ते काहीतरी भयंकर आहे, वाईट आहे अशा नजरेने का बघता? मला कळत नाही. म्हणजे
मला सांगा, कसं आहे सगळं तिकडे?
मस्त मस्त आहे काम, खरंच मस्त आहे माझं. इथे या म्हाताऱ्यांची उष्टी ताटं आवरणं, त्यांच्या कफ साचलेल्या बशा धुणं, त्यांना हागायला नेणं, मस्त चाललंय एकदम.
ग्रेट.
म्हणजे
काय वा वा सामे अप्रतिम. काय खाल्लं होतं रात्री काल? त्याला रात्री इतके डम्पिंग करून अरे बाप्पा बाजूला, बाप्पा बाजूला हो. ताकद आहे, केस जळले नको तिथं व्हायरसपणा करू नको. सर बाजूला.
अरे काय करताय, मला खरंच कळत नाही. म्हणजे इतक्या खोडकर त्याने व्हीलचेअर मध्ये किती अडकल्या.
लग्नाचं बोलायला घाबरायचो बरं का. तेव्हा हिनं पुढाकार घेतला बरं का त्या काळी.
पहिल्या प्रेग्नन्सीच्या वेळेला येत नाहीये, पुढं काय होणार आहे लक्षात येत नाहीये का तुझ्या?
अरे, मुवमेंट्स थोड्या स्लो होतील इतकंच ना.
थोड्या किरण, तुला बोलता येणार नाहीये.
मग बरंच आहे की तेवढीच तुला कटकट कमी.
मित्रांनो, मी आता इंटरवल झाल्यानंतर मी घरी जेवायला गेलो होतो आणि मी आता जातोय, कार्यक्रम संपल्यानंतर आता मी शिरागडला जातोय. तिथं खूप मोठं यात्रा वगैरे असते, 14 आहे आज. तर तिथं माझे मित्र आहे, आम्ही 7-8 जण आहेत, तर आम्ही तिथं जातोय. चला मग आता मी तेव्हा प्रोग्राम वगैरे संपल्यावर जातो मग. चला.
प्रत्येक सुट्टीमध्ये इथं काश्मीरला यायचं असायचं. आणि ह्याचं कारण माहिती आहे का तुला? तो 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 पिक्चर फेमस, तो मिशन काश्मीर. काय ऋतिकचा जबरदस्त फॅन तुला सांगतो.
अरे सर, मी पण. आई, मम्मा, मम्मा, तुझी नॉर्मल कशी?
सरप्राईज सरप्राईज. बरं ऐक, तो परत यायच्या आधी प्लीज मला सांग की तुझं काय, त्याचं काय, त्याची काय चूक होती? तुझ्या जगण्याची दोन कारणं तू स्वतः पुसून टाकलीस अगं.
आता मी वाईस मी नाटक संपलेलं आहे, 11:15 11:30 झालेलं आहे.
नमस्कार. सर्व रसिक प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आमच्या जळगावच्या पहिल्या प्रयोगाला उत्तम प्रतिसादात तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल. मी पटकन संघाची ओळख करून देतो. आमच्या नाटकाचे सूत्रधार आणि डॉक्टर हेगडेंच्या भूमिकेमध्ये ऋषिकेश जोशी, यापूर्वी आपल्यासमोर सफरचंद आणि कोडमंत्र सारखी नाटकं घेऊन आलेले आमच्या मी वर्सेस मी या नाटकाचे निर्माते भरत नारायणदास ठक्कर आणि प्रवीण भोसले.
इथून नाट्यगृहातून निघालेलो मित्रांनो, 11:30 11:45 झालेले. सगळे मित्र वाट बघताय बघा, इकडे अश्विन पण आहे. आणि आम्ही सगळे आर्टिस्टसोबत फोटो काढले आणि जस्ट फास्टमध्ये निघतो आता आम्ही. सगळे मित्र केव्हांचे आम्हाला ओरडताय. चलो गाईज. तर मित्रांनो, आता 11:45 झालेले ना, आम्ही आता चाललोय देवीचं दर्शन घ्यायला तापी नदीकडे. तर चला मग. आणि एक एक जण मित्र आम्ही एक एक प्लेसवर भेटतोय. बघू आता कोण कुठे भेटतं. तर मोराबादमध्ये आलेलो आहे मित्रांनो आम्ही. मोराबादमध्ये बघा डायरेक्ट एवढी गर्दी, डायरेक्ट फुल ट्रॅफिक.
रात्रीचे 12 वाजले.
रात्रीचे 12, सव्वा 12:30 ऑलमोस्ट झालेलेच आहे. तर बघ केवढी गर्दी आहे, ट्रॅफिकच ट्रॅफिक.
आता इथं आलेलो आम्ही गावामध्ये, गाडी लावायला गेले मित्र आणि इथून आम्ही जातो आता पायी पायी. गर्दी खूप आहे रात्रीच्या वेळेस डायरेक्ट. आता इथं शिरागडला आलेलो आम्ही, चालत येतोय. इथून गाडी वगैरे लावलेली आहे आम्ही. पूर्ण अंधार आहे आणि न थोडंसं नदीत होते मंदिर, आम्ही चाललो आता तिथे. चाल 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 चाल. आता इथं खाली उतरलेलो आम्ही, इथं मंदिराकडे जातोय आणि इथं सगळं पूजेचं साहित्य, खाण्यापिण्याचे दुकानं सगळे. तर आता मंदिराकडे जातो आणि गर्दी खूप आहे डायरेक्ट, खूप. म्हणजे असं वाटत नाही की एवढ्या रात्री आम्ही आलेलो आहे पूर्ण जबरदस्त. आणि फर्स्ट टाइम आलो इथे, तिथून आलो तो आम्ही डायरेक्ट त्या साईडने, तिकडून आता इथून परत वरती चाललोय. हे बघा, हे पूर्ण नदीचा एरिया आहे, पूर्ण तापी नदी, त्या पुलावरनं आम्ही तिथं आलो. आता इथून परत वरती चढतोय आम्ही. बघा गर्दी केवढी आहे. परत आम्ही वरती चढतो आणि रस्ता पण थोडासा पायऱ्या वगैरे नाही तर थोडा ऑफरोडिंग करावं लागतंय. हे बघा इथं सगळे मित्रजण आहे आम्ही. हे बघा अजून दोन जण पुढे, सगळेजण पुढे आलेलो आहे आम्ही. आता इथं आम्ही दर्शनाला वगैरे जातोय.
झालेलं आहे आणि खूप गर्दी होती, खूप भयान गर्दी होती डायरेक्ट. शिरागडला हे प्रत्येक वेळेस गर्दी असते. माझे मित्र सांगताय का ते दरवेळेस येतात, तर मला मित्रांनी सांगितलं की शिरागडला प्रत्येक वेळेस ही गर्दी असते म्हणे. पण एकदम जबरदस्त मजा आली पाहिजे. इथं सगळेजण आहे आम्ही. हा एक इथं हे बाकीचे जण आहे. इथून मंदिरातून निघतो आम्ही आता. इथून आम्ही अवचित हनुमानला जातोय, खाली उतरतोय, परत गाड्यांकडे जाऊ आणि अवचित हनुमानला जाऊ आता. तो काही हा आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे शिरागडचं आणि आता आम्ही अवचित हनुमानला जातोय. हो दर्शा, इकडे रे. हे बघा, हा एक सोबत आहे.
सत्कार करनो है तुम्हारो सत्कार. पार्टी रखी है पार्टी. ओ पारी हो रही है, चल चल.
असेच रस्त्याने मस्ती करत जातोय आम्ही. आता इथं बँड वगैरे आलेला आहे. आता इथं हनुमानाची आरती चालू आहे मित्रांनो. आता इथून आम्ही अवचित हनुमानला जातोय. इथून निघालो आम्ही शिरागडून. आता इथं अवचित हनुमानला आलेलो आम्ही.
आता इथं अवचित हनुमानला आलो, इथं भजनं वगैरे चालू आहे आणि गर्दी खूप आहे. आता रात्रीचे 3 वाजलेले आहे. आता इथं मंदिरात जातो आम्ही. आता इथून आम्ही मंदिरात हनुमानांचं दर्शन झालेलं आहे, बाहेर निघालोय आम्ही. तर आता आम्ही इथून निघालेलो आहे अवचित हनुमानहून आणि आता आम्ही जातोय घरी जातोय आम्ही. बाकीचे 3-4 जण कुठे गेले काय माहिती, आता त्यांना फोन लावले तर उचलत नाही, पण ठीक आहे पुढे भेटतील ते आम्हाला. आणि 2 जण आता इथून अवचित हनुमानहून आम्ही निघतोय घरी जायला, जळगावला जातोय आम्ही. 3:30-4 झालेले आहे आणि जाता आता अजून अर्धा एक तास लागेल, 4-4:30 होते. आम्ही आता घरी जातो, चला मग. आम्ही आता इथे बडे जटाधारी मंदिरात आलेलो आहे आम्ही. आता सकाळचे 4 वाजलेले आहे आणि आता दर्शन वगैरे घेतो, धीरे धीरे येतो एकदम आरामशीर, काही टेन्शन नाही. आता दर्शन वगैरे घेतो, चला.
आता मित्रांनो 4 वगैरे वाजलेले आहे आणि आता बडे जटाधारी मंदिर, महादेवाचं मंदिराचं दर्शन झालेलं आहे आणि महादेवाचं दर्शन झालेलं आहे आणि हनुमान मंदिराचं पण, हनुमानाचं पण मंदिर होतं इथं, तर दर्शन झालेलं आहे. आता इथून घरी वगैरे जातो, गाडी वगैरे घ्यायची आणि घरी जाऊ.